मी रमेश वालके सर, बोरवडे विद्यालय, बोरवडे. आज मी तुम्हाला एका नवीन भागामध्ये घेऊन जात आहे. या भागामध्ये घेऊन जात असताना आज आपण राधानगरी तालुक्यातील चक्रेश्वरवाडी येथील या मंदिराची माहिती बघणार आहोत. मी तुम्हाला थेट घेऊन जातोय चक्रेश्वरवाडी येथे. आपण बघूया की या चक्रेश्वरवाडीचे महत्व काय आहे, हे मंदिर कितव्या शतकातील आहे आणि चक्रेश्वरवाडी हे नाव कसं पडलं याची माहिती आपल्याला या भागातून या ठिकाणी बघायची आहे. बोललं जातं की 8व्या ते 10व्या शतकामध्ये या मंदिराची निर्मिती झालेली आहे. हेमाडपंथीय बांधकाम आणि 64 खांबांच्या वरती निर्मिती झालेलं हे अति प्राचीन अशा प्रकारचं हे पांडवकालीन मंदिर आहे. आणि या मंदिराच्या परिसरामध्ये आपल्याला सांगता येईल अनेक प्रकारची देवतांची मंदिरं आहेत. त्याचबरोबर कधीच न बघायला मिळणारे आपल्याला सांगता येईल की इथं कुठल्याही मंदिरात जा तुम्ही, एकच नंदी आपल्याला बघायला मिळतो. पण या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथं तुम्हाला तीन नंदी बघायला मिळतील. म्हणजे ज्यांनी या पृथ्वीची निर्मिती केली, चराचर सृष्टीची निर्मिती केली, ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं प्रतीक असल्याचं ग्रामस्थांच्या मधून सांगितलं जातं. तर पाहूया आपण या मंदिराविषयी अधिक माहिती. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी तालुक्यात असलेले हे प्रसिद्ध असे चक्रेश्वर वाडीचे मंदिर. या मंदिराची निर्मिती 12व्या शतकात झाली असून 64 खांबावर हे मंदिर उभारले आहे. हे मंदिर पांडवकालीन असल्याची आख्यायिका सांगितली जाते. इथे महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असते. काय आहे या मंदिराचं वैशिष्ट्य हे आपण जाणून घेऊया आजच्या आपल्या या ब्लॉगमध्ये. चक्रेश्वर वाडे हे नाव कसे पडले हे आपण जाणून घेऊया. लाव्हारसापासून दगड बनला, त्यावेळी चक्रीवादळामुळे दगडावर चिन्हे उमटले असावीत आणि त्यामुळे चक्रेश्वर हे नाव पडले असावे असे भौगोलिक अभ्यासकांचे मत आहे. तर आख्यायिकेनुसार पृथ्वीवरील मोठी तीर्थ कोणते असे ठरल्यानंतर श्री विष्णूंनी चक्र सोडले. ते चक्र उंच डोंगर असलेल्या या ठिकाणी येऊन थांबले. त्यामुळे येथील दगडावर चक्राचा आकार उमटला, म्हणून या ठिकाणाला चक्रेश्वर वाडी असे नाव पडले असावे असे आख्यायिकानुसार सांगितले जाते. उघड्या डोळ्यांनी आकाशदर्शन होणारे महाराष्ट्रातील पहिले आणि भारतातील दुसऱ्या क्रमांकाचे चक्रेश्वरवाडी हे ठिकाण आहे. 35 किलोमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळाकार क्षेत्रामध्ये इथे आकाशदर्शन घेता येते. भारतामध्ये असे आकाशदर्शन झारखंड राज्यातील सम्यक शिखरजी या ठिकाणी आपल्याला घेता येते. सम्यक शिखरजी हे जैन धर्मीयांचे प्रसिद्ध स्थळ आहे. आणखीन एक महत्त्वाची गोष्ट मी आपल्याला सर्वांच्या नजरेत आणू इच्छितो, ती म्हणजे या मंदिराच्या परिसरामध्ये असणारे नंदीध्वज शिल्प. कधी आला तर अवश्य हे नंदीध्वज शिल्प पहा. भारताच्या नवीन संसदेचे 3 वर्षापूर्वी उद्घाटन झाले.
त्यावेळी या नवीन संसद भवनामध्ये जो राजदंड ठेवला आहे, असाच राजदंड धारण केलेले नंदीध्वज शिल्प 12व्या शतकातील या मंदिरामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जणू हे नंदीध्वज शिल्प, राजदंड शिल्प संसदेच्या राजदंडाचे प्रतीकच आहे हे आपल्याला समजून घ्यावे लागेल. कधी आपण या ठिकाणी गेलात तर हे राजदंड धारण केलेले नंदीशिल्प नंदीध्वज शिल्प पाहायला विसरू नका. नंदी हे सत्तेचे प्रतीक असते. हातात राजदंड व त्यावरती नंदी कोरलेले हे शिल्प या मंदिरात 12व्या शतकापासून मोठ्या थाटामाटात उभे असल्याचे पाहायला मिळते आणि याचंच प्रतीक आज संसदेत पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळते. या मंदिरामध्ये 3 नंदी आहेत. अनेक मंदिरामध्ये आपल्याला एका ठिकाणी एकच नंदी पाहायला मिळतो, पण इथे एकाच ठिकाणी एकत्र 3 नंदी असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. पौराणिकदृष्ट्या ब्रह्मा, विष्णू, महेश यांचे हे प्रतीक आहे असे मानण्यात येते. अशा 3 नंदींच्या मूर्ती एकत्र आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाहीत. मंदिराच्या बाहेरील बाजूस शिलालेख आहे, तोही आपण आवर्जून पाहू शकता. तो शिलालेख दानपत्राबाबतचा शिलालेख आहे. मंदिराबाबत आणखीन एक आख्यायिका आहे, ती म्हणजे मंदिराच्या कळसावर असणाऱ्या चंद्रकोरीबाबत. मुघल काळात हिंदूंच्या मंदिरावर आक्रमण होऊन ती उद्ध्वस्त केली जात होती. मुघलापासून मंदिराचे संरक्षण व्हावे म्हणून चंद्रकोर असल्याची माहिती आख्यायिकेतून मिळते. तर हे मंदिर शंकराचे देवस्थान असल्याने शंकराच्या डोक्यावर चंद्रकोर असते, त्याचंच हे प्रतीक असल्याची आख्यायिका लोकांनी सांगितली आहे. मंदिराला भेट दिल्यानंतर माझी गाडी इथून 1.5 किलोमीटर अंतरावर असलेल्या तपशा नावाच्या ठिकाणाकडे निघाली. 5च मिनिटांमध्ये मी इथे पोहोचलो. शांत आणि प्रसन्न परिसर पाहून मी थोडा वेळ इथे थांबलो, विश्रांती घेतली. परत तपशाची माहिती घेण्यासाठी निघालो. तपशा म्हणजे ऋषीमुनींची ध्यान धारणाचे ठिकाण. याबाबत माहिती देताना बाळकृष्ण गिरी महाराज म्हणाले, येथे एकत्र 2 शिवलिंग आहेत. ही एकत्र असलेली शिवलिंगे फक्त शिखर शिंगणापूर या ठिकाणीच पाहायला मिळतात आणि ही 2 शिवलिंगे म्हणजे शंकर आणि विष्णू असल्याचे सांगण्यात आले. तपशा येथे 2 कुंडे आहेत. पैकी एका कुंडाच्या शेजारी छोटीशी गुहा आहे आणि या गुहेमध्ये ऋषीमुनींची शिल्प आहेत. या दोन्ही कुंडात पाणी साठल्यामुळे मला तेथे जाता आले नाही. निसर्ग सौंदर्याने नटलेले डोंगर माथ्यावर वसलेलं हे ठिकाण पाहण्यासाठी आपण कधी भेट देताय? नक्की भेट द्या आणि या मंदिराचा आणि या चक्रेश्वरवाडीचा इतिहास जाणून घ्या. पुढील माहिती आपण आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये जरूर पाहूया. धन्यवाद.